चंद्राम गुरुजी म्हणजे माझे सासरे, त्यांच्याकडं मी जवळजवळ चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये, चाळीस जवळजवळ अडतीस वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्याशी अनेक विषयावर बोलण्याचा मला प्रसंग आला. त्यांची आणि माझी भेट फक्त एखाद्या विषयावर बोलण्यासाठीच व्हायची. म्हणजे आम्ही खाजगी कधी बोलत नव्हतो, फक्त सामाजिक कार्याबद्दलच आम्ही बोल बोलत असायचो आणि त्यांना सामाजिक कार्याची फार आवड होती. मला ते सतत सांगायचे. मला आठवतं की गुरुजी नेहमी म्हणायचे, बाबा की या ठिकाणी सध्या माणसांची कमतरता चालू आहे आणि माणसं आपल्याला पृथ्वीवर दिसत नाहीत, आपल्याला दुसरंच काहीतरी चित्र दिसतं, माणूस माणसासारखा वागत नाही आहे, एकमेकांचं शत्रुत्व निर्माण क करतायत, निर्माण झालेलं आहे, एकमेकावर असूयेनं वागतो आहे आणि ती माणसं माणसाशी कसं चांगलं वागतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. पैसा कमवणं हा मुळीच त्यांचा उद्देश नव्हता आणि त्यांचं साधन जे होतं, जे शिक्षणाचं साधन जे होतं, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, देव तेथेची व साधू साधू तोची ओळखावा, देव तेथेची जाणावा, या या गोष्टीचा ते नेहमी आपल्या मनामध्ये विचार करून ते वागण्याचा प्रयत्न करत होते. त्याचबरोबर गुरुजी नेहमी म्हणायचे, आपल्या भाषणामध्ये म्हणायचे आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेले गुरुजी तर गुरुजी म्हणायचे, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला, देव जा लोकजाती देवळामध्ये देव दिसावा म्हणून या, देव म्हणे मज माणूसच ना दिसे, अजब तमाशा हा कसला, जंबूक मेंढूक कुत्रे डुकरे बहुत मिळे परी काय करू, यांना शहाणे करण्यासाठी माणूस मजला हवा मला. अशा प्रकारचे विचार त्यांच्या डोक्यामध्ये भरलेले होते आणि वयाच्या नव्वद नव्याण्णव्या वर्षापर्यंत ते कार्य करत होते. म्हणजे विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेवटी शेवटी त्यांच्या अंगामध्ये भरपूर ताकद होती, पण त्यांनी ठरवले की आता आपलं शंभर वर्ष नव्याण्णव वर्ष जगून भरपूर झालेलं आहे, म्हणून त्यांचं त्यांनी स्वतःला त्यांनी बाजूला करून घेतलं समाजकार्यापासून. आणि ते राजकारणामध्ये जे होते ते सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते, नामदेवराव जगताप साहेबांच्या सोबतीला, नंतर आपले पंढरपूरचे खासदार कोण आपले ते आठवत आहे का तुम्हाला, थोरात साहेब, असे अनेक लोकांशी त्यांचे जवळचे संबंध होते.
थोरात.
आणि सोलापूरमध्ये तीन गुरुजी प्रसिद्ध होते, म्हणजे चंद्राम गुरुजी, कमळे गुरुजी आणि जाधव गुरुजी. या तीन गुरुजींनी या सोलापूर जिल्ह्याला म्हणजे आपला असा चमत्कार करून दाखवलेला होता. आणि याची जाण आपले आदरणीय पवार साहेबांना, शिंदे साहेबांना आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांना, इव्हन यशवंतराव चव्हाण साहेबांना याची जाण आहे आणि त्यांना त्याची माहिती होती. आणि या ठिकाणी सर्व लोक येऊन गेलेले आहेत. म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, एवढंच नव्हे तर मोझरीचे म्हणजे अमरावतीचे आपले संत तुकडोजी महाराज ते इथे येऊन वास्तव्य करून गेलेले आहेत.
कर्नाटकमधले अनेक महाराज वगैरे, मला त्यांची नावं विसरलो आहे मी आता, पण ती माणसं इथं असायची आणि मी गुरुजींसोबत असायचो. आणि मला अशा प्रकारे अनेक गोष्टी गुरुजींकडून शिकायचा मला योग आला आणि मी भरपूर गोष्टी काही शिकलेल्या आहेत. त्यांच्याबरोबर असल्यामुळं मला ग्रामगीता वाचायचा संबंध आला आणि ग्रामगीता माझ्यासोबत असते. ग्रामगीतेवर मी अनेक वेळा प्रवचनही दिलेली आहेत, बोललोही आहे आणि भविष्यकाळामध्येही हे मी करत राहणार आहे.